जय बिरसा. मी तुमच्या समोर येण्याचं एकच कारण आहे, जो काही हिंगोली जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आदिवासी मुला मुलींचं धरणे आंदोलन चालू आहे आणि एक आदिवासी मुला मुलांसाठी किंवा आदिवासी समाजासाठी हे एक अत्यंत दुःखदायक घटना आहे. कारण हा ज्या उद्देशाने त्या ठिकाणी मुलं धरणे आंदोलन करतायत, कारण सगळ्यांचं म्हणणं आहे की बारा हजार पाचशे नोकर भरती झालीच पाहिजे आणि ती व्हायलाच पाहिजे. सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, सहा जुलै दोन हजार सतराच्या जजमेंटमध्ये सांगितलं आहे की महाराष्ट्र शासनाला की तुम्ही नोकर भरती करून घ्या, पण महाराष्ट्र शासन हे ऐकत नाहीये, यावर लक्ष देत नाही. अनेक मंत्र्यांनी विधिमंडळामध्ये या मुद्द्यावर भाष्य केलेलं आहे, तरी पण जे महाराष्ट्र सरकार जी भूमिका घ्यायची ते घेत नाहीयेत. आणि त्याच अनुसरून जे उद्याचं जे धरणे आंदोलन आहे पंचवीस सात दोन हजार पंचवीस जे रास्ता रोको होणार आहे, वेगवेगळ्या ठिकाणी रास्ता रोको होणार आहे, त्यासाठी माझ्या वतीनं मी जाहीर त्या रास्ता रोको रास्ता रोकांना पाठिंबा देतो आणि सर्व मूळ आदिवासी समाजाने रास्ता रोको करायलाच पाहिजे. आणि जे काही आपले जे मंडळी हिंगोली जिल्ह्यामध्ये हे तिथल्या मुलांचाच प्रश्न असून संपूर्ण आदिवासी समाजाचा हा प्रश्न आहे, तुमचा आमचा सर्वांचा आहे. म्हणून जे काही आपलं रास्ता रोको होणार आहे किंवा जे धरणे आंदोलन चालू आहे, आपला सर्वांचा त्यांना पाठिंबा असणं आवश्यक आहे. पण मला असं वाटत नाही, कारण माझ्या कामाच्या अनुभवामधून मला असं वाटत नाही की उद्याचा रास्ता रोको केल्यानंतर आपल्याला पाहिजे तसं न्याय मिळत, मला तरी असं वाटत नाही. कारण वीस डिसेंबर दोन हजार बावीस ला आम्ही जे एनसीएसटी आयोगाचे अध्यक्ष होते त्यांच्या माध्यमातून त्यांच्या सचिवासोबत आम्ही लिहून दिलं होतं की सहा जुलै दोन हजार सतराचं जे काही जजमेंटमध्ये दिलेलं आहे ते महाराष्ट्र शासन अजूनही अंमलबजावणी केलेले नाही, ते एनसीएसटी आयोगाच्या निदर्शनामध्ये आणून दिलं होतं. त्याच्यानंतर जे आपले सुप्रीम कोर्ट आहे, सुप्रीम कोर्टाच्या सुद्धा आम्ही निदर्शनामध्ये आणून देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तसे आम्ही पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे. त्याच्यानंतर जे आपला पीएमओ ऑफिस असतं त्यांना सुद्धा यांच्याबद्दल माहिती दिलेली आहे, त्यांनी सुद्धा दिलगिरी व्यक्त केली की बा हे असं नाही व्हायला पाहिजे, पण याच्यावर कुठल्या तरी म्हणजे कारवाई होणं अपेक्षित होतं, पण तसं झालेलं नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण देशाचे सर्वप्रथम नागरिक ज्याला समजतो तसे राष्ट्रपती त्यांच्या सुद्धा लक्षामध्ये आले आणि त्यांनी एका वाक्यात सांगितले की तुम्हाला दिल्लीपर्यंत येण्याची आवश्यकता नव्हती, कारण त्याच्या याच्यामध्ये एनसीएसटी आयोग सक्षम आहे. पण एनसीएसटी आयोगाला भेटल्यानंतर काही गोष्टी आमच्या निदर्शनामध्ये आल्या की जे बोगस लोक जे किंवा आपण ज्याला फेक सर्टिफिकेट म्हणतो, डुप्लिकेट लोक जे फेक सर्टिफिकेट काढून जे मूळ आदिवासी समाजाच्या नोकऱ्या त्यांनी बळकावल्या ते लोक त्यांच्यासाठी अधिसंख्य एक नावाचं पद आणले महाराष्ट्रात आणि महाराष्ट्र शासन बोगस लोकांना एकोणीसशे पंच्याण्णव पासून संरक्षण देतो. कधी एकोणीसशे पंच्याण्णव पासून संरक्षण देतो आणि आजही तो संरक्षण देतो. म्हणजे ही कीड आजची नाहीये. म्हणून उद्याचं जे रास्ता रोको आंदोलन होणार आहे एवढ्यावर हे महाराष्ट्र शासन ऐकल असं मला वाटत नाही. याचं कारण असं आहे की अनेक आपण किनवट असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, वेगवेगळ्या ठिकाणी या विषयावर आंदोलन खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेले आहे. तरी पण शासन म्हणतात ना ते परडासारखं सुस्त पडून सुस्त पडून तसंच बसलेलं आहे. आणि याला जर जागृत करायचं असेल, याच्या जर बुडापासून आग लावायची असेल तर आपल्याला जे आपल्या देशाचा प्रथम नागरिक आहे, ज्यांची सर्वांची जबाबदारी आहे ते म्हणजे राष्ट्रपती. त्याच्यानंतर जे आदिवासी समाजासाठी जो आयोग नेमलेला आहे दोन हजार चार ला, तो आहे एन सी एस टी आयोग. त्याच्यानंतर जो न्याय व्यवस्था म्हणजे आपल्या भारतीय याच्यामध्ये जी न्यायव्यवस्था म्हणजे सगळ्यात हाय लेवलची जे सुप्रीम कोर्ट आहे त्यांच्या खांद्यावर जो आपल्या समाजावर जो अन्याय होतो त्यांच्या जो खांद्यावर जबाबदारी आहे ते म्हणजे सुप्रीम कोर्ट. त्याच्यानंतर जो शासन चालवतो तो म्हणजे पीएमओ ऑफिस किंवा संसद. हे आपला पीएमओ ऑफिस. या चार घटनात्मक बॉडींना आपल्याला टार्गेट करावं लागणार. आणि ते कशाच्या माध्यमातून? पत्रव्यवहार. जोपर्यंत आपल्या समस्या या चारही लोकांना लोकांपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत मला असं वाटतं की न्याय भेटणार नाही. आणि दुसरी एक महत्वाचं म्हणजे राज्याचे राज्यपाल राज्यपाल यांच्या वारंवार काय करावं लागणार, जास्तीत जास्त पत्रव्यवहार करावा लागणार. कारण आपला काळ आणि वेळ वाचल, काळ आणि वेळ सगळ्यात महत्वाचा आहे. आतापासून जर आपल्याला मुलाला धरणे आंदोलन किंवा हे करावं जर गोष्टी लागत असतील तर येणाऱ्या भरतीमध्ये मुलांचा वेळ निघून जाईल आणि वेळ निघून गेल्यानंतर वय वाढतं, वय वाढल्यानंतर दशा आणि दिशा सगळी बिघडून जाते. ते बिघडू नये म्हणून आपण सुशिक्षित आहोत. भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जशी पेन चालवली तसेच आज आपल्याला पेन चालवणं अपेक्षित आहे. पेनेचं राज्य आहे या देशामध्ये, आता पेन चालतं आणि पेन खूप महत्वाचे आहे. आणि आपल्या सर्वांना पेनेच्या माध्यमातून या देशाचे राष्ट्रपती आहे यांना खाजवणं अपेक्षित आहे. आपण कुठल्याही प्रकारचे बारा हजार पाचशे जबरदस्ती मागत नाहीये, हे सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे, तेच आपल्याला त्यांना दाखवून द्यायचं आहे. आणि असे असंख्य असे बोगस लोक आहेत की त्यांना डुप्लिकेट सर्टिफिकेट काढून काय केलं त्यांनी आपल्या नोकऱ्या बळकवल्या आहेत. आपल्यालाच महाराष्ट्र शासनाने आपल्याला माहिती अधिकाराखाली मला माहिती दिलेली आहे अठरा सात दोन हजार तेवीस. याच्या माध्यमातून मी ठामपणे सांगू शकतो की महाराष्ट्र सरकारच सांगतोय माहिती अधिकाराखाली की आपल्याकडं सोळा हजार सहाशे एकोणसत्तर दावे सध्या प्रलंबित आहेत. दोन हजार तेवीस चा अहवाल आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की छत्तीस हजार तीनशे एकोणचाळीस पडताळणीचे दावे अवैध ठरवले आहे. हे फक्त आणि फक्त कुठले आहेत? संभाजीनगरचे जे काही आपलं जात पडताळणी कार्यालय त्याच कार्यालयाची आपण माहिती मागितली होती आणि त्याच कार्यालयामध्ये सगळ्यात जास्त बोगस प्रमाण आपल्याला पाहायला भेटतं. अशा असंख्य अडचणी आहेत. म्हणून आदिवासी समाजाला माझ्या माध्यमातून किंवा सगळ्या समाज बांधवाच्या माध्यमातून मी विनंती करतो, उद्याचा जे काही रास्ता रोको असेल त्यांना जाहीर पाठिंबा द्या आणि उद्याच्या जिथे कुठे रास्ता रोको आंदोलन होत आहे आणि जे आपले मुलं मुली धरणे आंदोलन करतायत त्या प्रवासामधून आम्ही गेलो म्हणून आम्हाला तिथलं दुःख काय असतं हे त्यांचा परिपूर्ण अनुभव आहे. म्हणून जे काही आपल्याकडे अपेक्षा असतात ते समाजाकडे अपेक्षा त्या मुलांच्या तिथल्या आहेत की त्यांनी आम्हाला सहकार्य करावं. नक्कीच त्यांच्या धरणे आंदोलनाला आणि रास्ता रोको आंदोलनाला आपण जाहीर पाठिंबा दिला पाहिजे आणि त्यांच्या काही समस्या असतील ते जाणून घेतल्या पाहिजे. त्यांच्या समस्या म्हणजे आपल्या समस्या आहेत, ते काही त्यांच्या वैयक्तिक समस्या नाहीत. म्हणून आदिवासी समाजाने सगळ्यांनी यामध्ये सामील होणं हे अपेक्षित आहे. आणि न्याय जर बारा हजार पाचशे जर आपल्याला मिळवायचा असेल तर माझ्या अनुभवामधून, माझ्या कामाच्या अनुभवामधून मला असं वाटतं की या जे घटनात्मक बॉड्या आहेत यांच्या बुडाला आग लागल्याशिवाय आपल्याला न्याय मिळेल असं मला वाटत नाही. कारण महाराष्ट्र शासन या केसेसवर एकदम उदासीन आहे. याचं उदाहरण तुम्हाला सांगितलं की एकोणीसशे पंच्याण्णव पासून बोगस लोकांना संरक्षण देतं. याचा अर्थ वेगवेगळ्या वेगवेगळ्या जेवढ्या आपल्या राजकीय संघटना असतील किंवा राजकीय पक्ष असतील त्यांचं सरकार येऊन गेलं आहे, त्यांनी अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय घेतलेला नाही, ठोस कारवाई केलेली नाही. म्हणून त्याच्या अनुभवानुसार मला वाटतं की सरकार सध्या तरी याच्यावर निर्णय घेणार नाही. आपला जर तात्काळ निर्णय पाहिजे असतील तर या घटनात्मक बॉडीला आपल्याला हलवावं लागणार आणि यांच्यासाठी काय करावं लागणार, यांच्या माध्यमातून शिकलेल्या लोकांनी एकत्र येऊन आपल्याला पत्रव्यवहार कसा करायचा, राष्ट्रपतीला कसे पत्र करायचे, राज्यपालाला कसे करायचे, एनसीएसटी ला आयोगाला कसे करायचे, सुप्रीम कोर्टाला कसे करायचे, याच्यावर आपल्याला चर्चा करणं अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा आपले मुलांनी किती जरी धरणे आंदोलन केले किंवा किती जरी रास्ता रोको केले तर मागच्या अनुभवानुसार असं मला वाटतं की आपल्याला हवा तसा न्याय आजही मिळणार नाही. त्या काळ आणि वेळ वाचवण्यासाठी आपल्याला पेनच चालवावं लागणार. पेण्यासाठी पुन्हा एकदा एकत्र येऊन आपल्याला चांगला मोठा लढा उभा करावा लागणार आहे. त्यासाठी सगळ्या आदिवासी समाजानं पुन्हा एकदा सुशिक्षित वर्गाने एकत्र येऊन याच्यावर काय कारवाई करता येईल, आपल्याला जे घटनात्मक जेवढे आयोग असतील, आपले काही राष्ट्रपती असतील, सुप्रीम कोर्ट, याच्यावर आपल्याला विचार करावा लागेल. आणि उद्याचा पंचवीस सात दोन हजार पंचवीस चा धरणे आंदोलन आणि जो आपला रास्ता रोको आंदोलन चालू आहे त्यासाठी सर्वांनी जाहीर पाठिंबा द्यावा. त्यांना जे काही मदत लागत असेल त्यांनी सर्वांनी आदिवासी समाजाने मदत करावी अशी मी सर्व आदिवासी समाजाला विनंती करतो. आणि आपल्याला हा मुद्दा कीड एकदम आपल्याला बुडापासून, जसं म्हणतात ना हिरव्यागार झाडाला ओळंबा लागलाय तशी हा ओळंबा आपल्याला लागलेला आहे. खालून सगळं खाऊन टाकलंय, फक्त वरून हिरवगार दिसतो. या परिस्थितीमध्ये आदिवासी समाज जगत आहे. याला कुठेतरी वाचवायचं, एक दिवस आधी समाज उलटून पडणार आहे आपल्याला दिसतंय. म्हणून याला वाचवण्यासाठी आपल्याला फक्त आणि पेन चालवावं लागणार. पेन जर चालवली तर या बोगस लोकांचे किंवा जे कोणी सरकारमध्ये काम करत असतील, राजकीय पुढारी असतील किंवा वेगवेगळ्या सेक्टरमधले लोक असतील, कर्मचारी असतील, कुठल्याही जरी सेक्टरमध्ये असतील तर त्या लोकांच्या बुडाला आग लागल्याशिवाय राहणार नाही. हे मला एक हंड्रेड पर्सेंट कामाच्या माध्यमातून एक असं वाटतं की ते सहज आपल्याला शक्य होईल. मग यासाठी आपल्याला काय करता येईल, त्यासाठी आपण वेगवेगळ्या माध्यमाच्या याच्यातून पुन्हा एकदा आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचेल आणि कशा प्रकारे कारवाई करता येईल त्यासाठी आणि घरी बसून आपल्याला कसा न्याय मागता येईल यासाठी आपण काहीतरी उपाययोजना राबवूया. उद्यासाठी सगळ्यांनी जो जिथं कुठं रास्ता रोको आंदोलन असेल तिथं आपल्याला शक्य असेल त्या पद्धतीनं आपण जावं आणि कुठल्याही प्रकारचं हिंसक वळण होणार नाही किंवा शासनाचं नुकसान होणार नाही याकडे सगळ्या आदिवासी समाजाने विशेष लक्ष द्यावं. याचं कारण असं आहे, आपण भावनेच्या बहरामध्ये कुठेतरी आपण रास्ता रोको करत असतो आणि शासनाची बस असेल किंवा शासकीय वस्तूचे नुकसान करण्याची गरज नाहीये असं मला वाटतं. आणि विनाकारण आपल्या अंगावर केसेस घेणं ही दुर्दैवी घटना आहे. कारण इस्लामपूर सारख्या घटना असतील, वेगवेगळ्या घटनेमध्ये मी स्वतः साक्षी होतो. ज्या मुलावर एफ I R दाखल झाले त्या मुलांची दयनीय अवस्था काय असतं हे आपण जवळून बघितलंय, मी स्वतः जवळून बघितलंय. म्हणून मला एक विनंती करायची आदिवासी समाजाला, रास्ता रोको करा, जरूर करा, त्यासाठी आपल्या न्याय हक्कासाठी करणं अपेक्षित आहे. पण शासकीय लोकांची म्हणजे शासकीय मालमत्तेची कुठल्याही प्रकारे नुकसान होणार नाही याची काळजी घ्या. कारण शासनाला आपण या लोकांना हलवलं तर आपल्याला याच्यावर जास्त तुटून पडण्याची गरज नाही. यांना कसं हलवायचं आपल्याला लेक्चरच्या माध्यमातून वेळोवेळी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेल आणि आपल्याला एकत्र येण्याची खूप गरजेचे आहे. त्यासाठी या ठिकाणी मी आता जास्त वेळ घेत नाही, या ठिकाणी थांबतो आणि सगळं उद्यासाठी जाहीर पाठिंबा द्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बिरसा, जय भीम. Thank you, धन्यवाद.